सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai दूरदर्शन केंद्र वरळी Mumbai येथे कार्यरत असलेले वरिष्ठ कार्यक्रम अधिकारी भरत हरणखुरे हे आपल्या सेवेतून निवृत्त झालेले आहे. तीस जून दोन हजार पंचवीस रोजी Mumbai येथून ते सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं स्नेहभोजनाचा सोहळा नुकताच संपन्न झाला. पिंपळणारे येथे त्यांच्या आप्तेष्ट मित्रपरिवाराच्या वतीनं स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या प्रसंगी साहित्यिक डॉक्टर गोपाळ गवारी यांची प्रमुख उपस्थिती होती. भरत हरणखुरे यांनी सहाय्यक निर्माता म्हणून एक सप्टेंबर एकोणावीसशे एकोणनव्वद वर्षी दूरदर्शन केंद्र वरळी येथे पदभार स्वीकारलेला होता आणि निवृत्त होताना ते स्वतंत्र कार्यकारी अधिकारी या पदावरून निवृत्त झालेले आहे. जवळपास छत्तीस वर्ष त्यांनी अविरत सेवा केली. त्यांच्या यशाची ही वाटचाल तेवढीच खडतर, संघर्षमय, प्रतिकूल परिस्थितीनं गांजलेली होती. भरत हरणखुरे यांचा जीवन प्रवास हा संघर्षमय राहिला. गरिबीचे आणि दुःखाचे चटके सहन करून त्यांनी संकटावर मात केली आणि यशाचे शिखर गाठले. आदिवासी बांधवांना त्यांचे जगणे मोठे अप्रूप आणि प्रेरणादायी आहे, असे प्रतिपादन यावेळी साहित्यिक डॉक्टर गोपाळ गवारी यांनी केले. स्वाभिमान आणि शिक्षण ही त्यांच्या यशाची गमक आहे, ही अधोरेखित करणारी असल्याचं देखील यावेळी त्यांनी नमूद केलं. नाशिकच्या दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा या धरणग्रस्त आणि आदिवासी बहुल गावात भरत हरणखुरे हे लहानाचे मोठे झाले. गावी असताना त्यांनी आपल्या आईबरोबर शेतात मोलमजुरीची कामे केली. गावात घरोघरी वर्तमानपत्र वाटप करून महिन्याकाठी ते वीस ते तीस रुपये मिळवून आईला हातभार लावत. पालखेड ते दिंडोरी असा रोजचा बारा पंधरा किलोमीटरचा प्रवास अनवाणी केला. घरात कसलाही शिक्षणाचा गंध नसताना सभोवताली सर्व निरक्षर, व्यसनी, अंधश्रद्धा असलेले सर्व आदिवासी समाज बांधव अशा बिकट सामाजिक परिस्थितीत वाढले आणि स्वतःला ओळखून आपणही बिकट परिस्थिती बदलली पाहिजे अशा इराद्यानं पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलं. त्यांचा शिक्षण संघर्ष हा मोठा प्रेरणादायी तर आहेच, पण माणसाला अंतर्मुख करणारा आहे. विशेष म्हणजे बारावीत असताना त्यांना त्यांच्या वर्गातील विद्यार्थी मित्रांनी वर्गणी काढून वह्या पुस्तके घेण्यासाठी त्याचबरोबर येण्यासाठी एस टीचा पास काढून दिला. त्यांनी अत्यंत कृतज्ञपणे यावेळी ते नमूद देखील केलं. या निमित्तानं गावाकडील जुन्या आठवणींना तसेच शालेय आठवणींना त्यांनी उजाळा दिला.
आणि त्या निमित्ताने आपण आता इथे एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
मध्ये मी फक्त माझ्या पालखेड गावामध्ये मी फक्त एकटाच पास झालो. अशोक मुंडे होता, माझ्यापेक्षा हुशार होता, तो कसा फेल झाला मला माहीत नाही. मी एकटाच आणि मी कुठेही क्लास लावला नाही.
मी निर्धास्त होतो. मला फक्त इंग्लिशची थोडीशी भीती होती, कारण की माझं इंग्लिश खरंच जे आहे ते आहे नव्हतं. पण मी मला माहीत आहे की मी सोमोशी चालना सा साहेबांना सरांना मी चॅलेंज केलं होतं की मी तुमच्याकडे रिझल्ट घेऊन येईल. त्या प्रकारे हे करून आणि मी घरी येऊन म्हणून अरे हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. मला अडोतीस मार्क मिळत होते, पण मला छत्तीस मिळतील. आता तो चेक करणारा कसा असेल मला माहीत नाही, पण मी मला पास होईल.
Mumbai दूरदर्शन येथे त्यांनी विविध विषयांवर कार्यक्रम मालिका निर्माण करून त्या अत्यंत लोकप्रिय आणि लोकाभिमुख केलेल्या आहेत. त्यात डायल एक शून्य शून्य, घरात हसरे सारे, तुझं माझं जमेना, फॅमिली डॉट कॉम, अहो कोण आलंय पहा इत्यादी मनोरंजनात्मक मालिका रसिकांच्या मनामनात पोहोचवल्या. तसेच कृषीविषयक कार्यक्रम आमची माती आमची माणसं यातून शेतकऱ्यांसाठी कृषी विद्यापीठांनी निर्माण केलेले नवे तंत्रज्ञान, बी बियाणे, नवीन अवजारे अद्ययावत ज्ञान विद्यापीठात जाऊन त्यांचे कार्यक्रम आयोजित करून ते प्रसारित केले. शेतीचे नवनवीन शोध आणि यशोगाथा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला. त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात भरत हरणखुरे यांचे नाव मोठ्या आदरानं घेतले जाते. शेतकरी आणि दूरदर्शन यांच्यामधील महत्त्वपूर्ण दुवा म्हणून कृषीविषयक कार्य त्यांनी प्रभावीपणे पार पाडले. नुकताच पिंपळणारे येथे स्नेहभोजनाचा सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी जमलेल्या मित्रांनी त्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. या कार्यक्रमास दिंडोरी येथील प्रतिथयश आदिवासी साहित्यिक संशोधक doctor Gopal Gawari, L I C Nashik येथे डी एम पदावर कार्यरत असणारे अधिकारी संजीव संत उपस्थित होते. या प्रसंगी मित्रवर्ग पुंजा मोरे, दिलीप शार्दूल, केशवराव मेदने, दिनकर पगार, सोपान मुळाने, दिनकर पवार, दिलीप देशमुख, सुनील बोराटे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिलीप देशमुख यांनी केले, तर दिनकर पगार यांनी सर्वांचे आभार मानले. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.